स्टार्ट. शांतता व सुव्यवस्था राखण्याचे काम पोलीस विभागाचे आहे. त्याचप्रमाणे लाचलुचपत आणि भ्रष्टाचार यांना आळा घालण्याची जबाबदारीसुद्धा त्यांच्यावर टाकण्यात आलेली आहे. विशेषतः सध्याच्या आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये आपल्या भारतीय पोलिसांवर फार मोठी जबाबदारी येऊन पडली आहे. हल्ली लहानशी समस्या निर्माण झाली तरी ती सरकारने ताबडतोब व समाधानकारकरित्या सोडवावी म्हणून लोक मोर्चे काढतात. असल्या मोर्चामध्ये कित्येक वेळा समाजविघातक शत्रूसुद्धा असतात आणि ते असल्या संधीचा फायदा घेऊन शांतताभंग करण्याचा प्रयत्न करतात. अशावेळी दंगल झाल्यास लाठीमार करावा लागतो. पुष्कळ वेळा असे होते की असा लाठीमार केल्यानंतरसुद्धा जर जमाव पांगला नाही तर पोलिसांना नाईलाजाने गोळीबार करावा लागतो. परंतु शक्य तो गोळीबार करावयाचा नाही असे सरकारचे धोरण आहे. तथापि एखाद्या वेळी गोळीबार करावा लागलाच तर त्यानंतर जनतेकडून साधारणतः अशी मागणी केली जाते की पोलिसांनी आपल्या शक्तीचा वाजवीपेक्षा जास्त वापर केला आहे आणि म्हणून या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी व्हावी आणि त्याप्रमाणे सरकारकडूनसुद्धा काही वेळा आवश्यक वाटल्यास अशी न्यायालयीन चौकशीची मागणी मान्य केली जाते. अशा तऱ्हेने एखादे प्रकरण न्यायप्रविष्ट झाल्यानंतर त्यावर विधानसभेत देखील चर्चा करता येत नाही. परिच्छेद.
मोटार वाहतुकीच्या धंद्याचे राष्ट्रीयकरण करण्यात आल्यापासून प्रवासी वाहतुकीच्या क्षेत्रात सतत सुधारणा घडून येत आहेत. प्रवाशांना अनेक सवलती उपलब्ध करून देण्यात आल्या असून वाहनांची संख्या, प्रवासाची सुरक्षितता, खर्चाची काटकसर व वाहतुकीच्या क्षेत्रातील कार्यक्षमता या सर्व बाबतीत बरीच प्रगती घडून आली आहे. आज मोटार वाहतुकीच्या क्षेत्रात ज्या सुधारणा व सुखसोयी दिसून येत आहेत, त्या खाजगी मोटार वाहतूक संस्था किंवा व्यक्ती यांच्याकडून घडून येणे शक्य झाले नसते, कारण यासाठी पुरेशा भांडवलाची व कार्यक्षम यंत्रणेची गरज असते. ती केवळ सुसूत्र वाहतूक संस्थाच भागवू शकते. परिच्छेद. राष्ट्रीयकरणाचा मुख्य उद्देश प्रवाशांना वाजवी दरात जास्तीत जास्त प्रवासाच्या सुखसोयी उपलब्ध करून देणे हा आहे. मोटार वाहतुकीच्या क्षेत्रात राष्ट्रीयकरणाच्या या नवीन प्रयोगास सुरुवात होण्यापूर्वी खाजगी मोटार मालक किंवा खाजगी मोटार वाहतूक संस्था यांच्यामध्ये अनिष्ट स्पर्धा चालत असते. त्यावेळी प्रवाशांना अतोनात त्रास सहन करावा लागत असे. मोटार वाहतुकीच्या क्षेत्रात हा नवीन प्रयोग सुरू झाल्यापासून पूर्वी चालू असलेल्या अनिष्ट वाहतूक स्पर्धेस आळा बसला आहे व प्रवाशांना वाजवी दरात प्रवासाच्या जास्तीत जास्त सवलती मिळू लागल्या आहेत.